बिल्किस बानो अत्याचार प्रकरणातील आरोपींना गुजरात सरकारने माफ केलेली शिक्षा सुप्रीम कोर्टाने रद्द करत बलात्कारी आरोपितांची शिक्षा कायम ठेवण्याचे आदेश दिले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या या आदेशाने Jalna जिल्हा महिला काँग्रेसने स्वागत करून शहरातील गांधी चमन या ठिकाणी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष नंदाताई पवार, शेख नूरजहां, विभा लाखे, लतीफ शेख, भागवत घाटे, खैरोनिसा शेख, गणेश चांदोडे, अमजद पठाण यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काल जे बिल्किस बानो यांचा यांच्या बाजूने जो निकाल लागलेला आहे त्या निकालाचं आज गांधी चमन येथे महिला काँग्रेसच्या वतीने स्वागत क सुप्रीम कोर्टाचं स्वागत करणं चालू आहे आणि फटाक्याची आतिषबाजी करून त्या निर्णयाचं आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने स्वागत करत आहे. जो दोन हजार दोनमध्ये बिल्किस बानो यांच्यावर सामूहिक बलात्कार होऊन त्या पाच वर पाच महिन्याच्या गरोदर होत्या आणि त्यांच्या घरातले सात जण हे मृत्यू पावले होते. ज्या रेल्वेकडे जाणारी बस होती त्या बसला बसला हिंदू मुस्लिमची जी दंगल घडली होती त्याच्यामध्ये ते त्यांचे नातेवाईक वारले होते आणि हे सी बी आयकडं हे प्रकरण गेलं होतं. तर सी बी आयच्या प्रकरणामुळं त्या आरोप अकरा आरोपींना जन्मठेप झाली होती. तर जन्मठेप झाल्यानंतर का भाजपची जी सरकार आहे त्या भाजपच्या सरकारने अमृत महोत्सव ज्या पंधरा तार पंधरा ऑगस्टला त्यांनी त्या आरोपींना सुटका केली होती. पण आज सर्वोच्च न्यायालयाने बिल्किस बानोला न्याय दिलेला आहे आणि त्या आरोपींना पुन्हा जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले. तर त्या निर्णयाचा आम्ही काँग महिला काँग्रेसच्या वतीने म मोठ फट फटाक्याची आधी आतिषबाजी करून स्वागत करत आहे आणि असंच न्याय आमचा सर्व महिलांचा विश्वास आहे की न्याय न्याय सर्वोच्च न्यायालय आम्हाला नेहमी न्याय देईल.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.